नमस्कार, Hatake Digitalमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. माझं नाव मारुती सपकाळ आणि आज मी विषय घेऊन आलेलो आहे प्रवासाच्या टिप्स. टिप्स म्हणजे प्रवासामध्ये घ्यावयाच्या, आपल्याला प्रवासात काय काय काळजी घ्यायची आहे अशा मी तुम्हाला काही टिप देणार आहे. तर त्या तुम्ही नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रवासामध्ये कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. त्यासाठी तुम्ही आपलं ट्रॅव्हलिंग प्रवासाचं प्लॅन तयार करून ठेवा. आपण ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणची सर्व माहिती घ्या, कारण ते ठिकाण आपल्याला माहिती नसतं. आपण त्या ठिकाणी नवीन असतो आणि आपण त्या ठिकाणी पोचल्यावर आपल्याला अनेक प्रॉब्लेम येतात. उदाहरणार्थ राहण्यासाठी, मग तिथे गेल्यावर आपण हॉटेल शोधत राहतो. त्याच्या आपल्यासोबत आपलं कपल असतं, मुलं असतात किंवा अनेक लोकं असतात. मग प्रॉब्लेम काय होतो की त्या सगळ्यांना घेऊन आपल्याला हॉटेल शोधण्यासाठी फिरावं लागतं. दुसरी गोष्ट आहे, आपण ज्या ठिकाणी जाणार आहे, समजा बसने असो किंवा रेल्वेने किंवा विमानाने प्रवास असो, तुम्ही जो प्रवास करणार आहे त्याचा 1 ते 1.5 महिना अगोदर रिझर्वेशन करून ठेवा. रिझर्वेशन केल्यानंतर तुम्हाला आपली तारीख तर समजलेलीच असते की आपण ह्या तारखेला जायचं आहे. मग त्या तारखेसाठी आपण त्या तारखे अगोदर आपली सर्व तयारी करून ठेवायची आहे. उदाहरणार्थ आपले कपडे, आपले मुलांचे कपडे, आपल्यासोबत जे जे लोक येणार त्यांचे सर्व कपडे पहिलंच तुम्ही बॅगेमध्ये भरून ठेवा. बॅगेमध्ये भरून ठेवल्यानंतर थोड्या काही असतील त्या ज्या दिवशी जायच्या आदल्या दिवशी त्या भरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला प्रवास समजा काय काय 8 तासात असतो, 12 तास, 20 तास, 24 तास, 36 तास असे प्रवासाचे टप्पे असतात. कुणाला काश्मीरला जायचं असतं, कुणाला सिमला मनाली, कोण दार्जिलिंग, कोण आसाम अशा ठिकाणी जातात. मग हे ठिकाणी आपल्या महाराष्ट्रापासून खूप दूर आहे. जसं काय उटी हे पण आपल्या महाराष्ट्रापासून दूर आहे. कन्याकुमारी असे आपल्याकडे असे अनेक आहेत पर्यटन स्थळं आहेत जिथे की आपल्याला जावंसं वाटतं, आपण जातो, तिथला आनंद घेतो, पण आनंदामध्ये काहीतरी मिस असणारं जे ठिकाण आपल्याला जाऊनसुद्धा पाहिलं जात नाही, कारण का तर आपल्याला तिथलं माहिती नसतं.
ही माहिती घेण्यासाठी आपण गुगल सर्च करून ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी गुगल हे आपल्याला सर्व काही दाखवतं, सांगतं, बोलतो, आपल्याशी बोलतो सुद्धा गुगल. आपण बोललात ना की गुगल हे मला दाखवतं, ते तुम्हाला सांगतं, बोलतो सुद्धा. असं हे गुगल आहे. गुगल सर्च करा, तिथल्या ठिकाणचे तुम्हाला जे ज्या गोष्टी पाहायच्या असतील तर तुम्ही तिथले टाकायचं की ह्या ठिकाणी प्रसिद्ध काय आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण लिस्ट दाखवेल की ह्या ठिकाणी हे प्रसिद्ध आहे, हॉटेल आहे, परत मंदिर आहे, नंतर <clears throat> पर्यटन स्थळ आहे, बगीचा आहे, गार्डन आहे, काय असेल तिथला तुम्हाला पूर्ण डिटेल गुगल दाखवतं. ते तुम्ही आपल्या डायरीमध्ये नोट करा, नोट करून ठेवा. तसेच हॉटेल, तिथली हॉटेल भरपूर असणार हॉटेल, म्हणजे ज्या ठिकाणी जातो याचा ट्रॅव्हलिंगचा जो जिथं प्रवास आपण करतो या ठिकाणी, त्या ठिकाणचं जे आहे म्हणजे तुम्हाला माहिती असणार की तिथे खूप हॉटेल असणार आहेत ना. मग त्या हॉटेलमध्ये तुम्ही हॉटेल बुकिंगमध्ये जा आणि हॉटेल सर्च करा. त्यामध्ये हॉटेलचा रिव्ह्यू पहा, कुठल्या हॉटेलला किती रिव्ह्यू आहे. रिव्ह्यू मस्त इम्पॉर्टंट आहे, कारण काय काय हॉटेलला रिव्ह्यू एकदम सिम्पल असतो, 2.5-3 नथिंग. आपल्याला हॉटेल कसा पाहिजे की ज्या 4.5-5 ह्या रेंजमध्ये हॉटेल पहा. तिथे गेल्यानंतर त्या हॉटेलवरती तुम्ही जाऊन राहू शकता, कारण तो हॉटेल रिव्ह्यू असला म्हणजे तो एकदम उत्तम असतो. त्याच्यानंतर आपण ज्या जातो, काल प्रवासात अशी गोष्ट घडली की नवादेवी वैष्णवदेवीला जाणाऱ्या व्यक्ती होत्या, तर त्या होत्या लेडीज आणि गावच्या लेडीज, त्यांना एवढं काय माहिती नाही. आणि एक माळकरी बाबा होते आणि त्याच्यासोबत एक यंग मस्त बॉडीगार्ड मुलगा होता. पण त्यानं ट्रिप मॅनेजमेंट केली नाही. का केली नाही आहे तुम्हाला मी तेच सांगणार आहे, का केली नाही. त्यानं तिकीट बुकिंग वगैरे त्याची सगळी झालेली आहे, सगळं त्याचं म्हणजे कन्फर्म सीट झालेले आहे, पण तो चुकला. कुठे चुकला? त्या प्रवासाला ज्या स्टेशनपर्यंत त्याला जायचं आहे त्या स्टेशनच्या अंतरामध्ये तो फसला गेला. त्याची गाडी होती 6:45. कितीची? 6:45. आणि ते दादरला उतरले किती वाजता? 6:32ला. आणि त्यांची गाडी होती मुंबई सेंट्रल इथून सुटणारी गाडी, जी की जम्मू तवी गाडी आहे, ती गाडी होती. आता प्रॉब्लेम असा झाला, त्याच्याकडं फक्त तिथे पोचण्यासाठी बॉम्बे सेंट्रलला, मुंबई सेंट्रल सॉरी, मुंबई सेंट्रलला पोचण्यासाठी त्याच्याकडं फक्त 20 मिनटं होती.
वेस्टर्न, दादर वेस्टर्नवरून त्याला गाडी होती 6:37 आणि ती गाडी मुंबई सेंटरला 6:44ला पोचणार होती. फक्त त्याच्याकडे एकच मिनिट होतं. किती? 1 मिनिट. सांगा, तो 1 मिनिटामध्ये त्याचं सामान घेऊन प्लॅटफॉर्म नंबर 2वरती जायचं होतं त्याला. तिथे ती जम्मू तवी गाडी लागलेली होती. अशा त्याला तो प्रवास म्हणजे त्या ठिकाणी पोचणं मुश्किल होतं. देव जाणे काय झालं. पण आम्ही त्याला एक सजेशन दिलं, बाबा रे तू तर एक लेट झालेला आहेस, कारण निघण्यापूर्वी अगोदर म्हणजे 1 तास अगोदर जाऊन अर्धा तास अगोदर जाऊन तिथं थांबला असतास ना तरी काहीही झालं नसतं, पण तू निघाला लेट. आता आम्ही काय सांगितलं त्याला, एक काम कर तू बाबा, तुझी गाडी कुठल्या कुठल्या स्टॉपला मुंबईमध्ये थांबणार ते मला सांग. तर तो बोलला डायरेक्ट मुंबई सेंटरवरून तो बोरिवलीला स्टॉप करेल. ते सांगितल्यानंतर मी त्याला बोललो, तू मुंबई सेंटरला पोचू शकत नाही आहे, आता तू दादरवरून बोरिवली फास्ट ट्रेन पकड आणि बोरिवलीला पोच. तुझी गाडी बोरिवली येण्यापूर्वी तू बोरिवली स्टेशनवरती त्या गाडी लागणार त्या ठिकाणी तू पोचलेला असेल आणि तुला ती गाडी आरामशीर भेटेल. ह्या अशा चुका होतात. काय होतं कधी कधी माणसाचा काय होतो, विश्वास मोठा असतो की मी पोचणार नाही, तेवढ्या गोष्टी शक्य होत नाही. पण आपण प्रवासाला निघण्यापूर्वी 1-1.5 तास अगोदर निघा, 2 तास अगोदर निघा. तिथं जाऊन पाहिजे तर 1 तास तुमचा जाऊ द्या, काही हरकत नाही, आरामशीर जा, तिथं गप्पा मारत बसा सगळ्या परिवारासोबत, पण आपल्याला जिथं जायचं आहे तिथं वेळेवर पोचा. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो मोस्ट इम्पॉर्टंट आहे ट्रॅव्हल ट्रिपसाठी, मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, ज्यावेळी आपण प्रवास करतो त्यावेळी आपल्याला खुशी असते, खूप एक्साइटमेंट असतं. एक्साइटमेंट म्हणजे एक आनंद झालेला असतो की आता आम्ही चाललो आहे फिरायला, फिरायला चाललो याचा अर्थ आपल्याला आनंदच असणार ना, कारण आपण चाललो आहे तिकडे. त्या आनंदामध्ये आपण काय करतो, आपली सोशल मीडिया असते. सोशल मीडियामध्ये भरपूर आहेत सोशल मीडिया, जसे की फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, ट्विटर आहे. अशा ठिकाणी काय करतो आपण, स्टेटस टाकतो बिंदास, going to Vaishno Devi, going to Kashmir, going to Darjeeling, अशा कुठल्याही गोईंगच्या व स्टेटस तुम्ही आपल्या सोशल मीडियावर टाकू नका, कारण त्या टाकलेल्या स्टेटसमुळं आपण खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करून जात आहे. काय काय करून जात आहे, खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करून जाते. कारण मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रातील ज्या पण शहरामध्ये फक्त परिवार आता एवढा मोठा नाही की जसा गावी आई वडील भाऊ बहीण असे भरपूर गावाला आपले परिवार मोठा असतो. गावच्या ठिकाणचा काही इश्यू होत नाही. पण शहरामध्ये कपल असतं, म्हणजे नवरा बायको आणि त्याचे जे असे चिलीपिली जे मुलं असतात ते असतं आणि त्याच्यानंतर त्याच्या घराचा कोणी राखणदार नसतो. आपण घर आपलं सोडून जातो, आपण खुशीत जातो की आपण चाललो फिरायला. पण तुमच्या स्वतःच्या स्टेटसमुळं काय होतं की तुमचे मित्र, असे नाही की सगळेच मित्र असे असतात किंवा कोण ज्यांना तुमचं व्हॉट्सअप किंवा मीडिया सोशल मीडियावरती ते पाहणार दिसतो, तुमच्या ज्या दिवशी तुम्ही पोस्ट करता म्हणजे ती तारीख दिसतेच आणि तुम्ही टाकलेलं असतं ठिकाण, ते काय वन डेचं नसतं ट्रिप, लॉंग ट्रिप असते, म्हणजे कमीत कमी 8 दिवस किंवा 6 दिवस तरी असतात. सर 6 दिवस तुम्ही तुमच्या घरापासून दूर असता. काय काय लोक मग अशी सोशल मीडिया पाहून काही शंड लोक, शंड म्हणतो त्यांना मी, कारण मागे चोरी करणारे लोक असतात, जी चोरी करतात, घरं फोडतात. मग अशा स्टेटसमुळं काय होतं की ते स्टेटस पाहून आपण त्या घरात नाही आहे, ह्यासाठी त्या घरात नाही आहे, मग त्याचा गैरफायदा घेऊन की शंड लोक आपलं घर तोडलं जातं, आपल्या मौल्यवान वस्तू चोरीला जातात आणि मग आपल्याला पश्चाताप. त्यासाठी तुम्ही कुठल्याही परिस्थितीत आपला स्टेटस टाकू नका. कुठं जातोय हे टाकूच नका. कोणाला आपल्या बाजूवाल्याला पण माहिती नाही पडलं पाहिजे की आपण कुठं चाललो आहे काय. अशा गोष्टी काळजीपूर्वक घ्या, कारण ही मेन गोष्ट आहे की आपलं घर, कारण परत येऊन त्याच घरात आपल्याला संसार करायचा आहे. फिरायला गेलो याचा अर्थ तिकडेच राहत नाही आहे. त्यासाठी ही मोठी काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि सोशल मीडियावरती तुम्हाला काय व्हायरल करायचं आहे ना, तुम्ही जा तिकडे जा, तिकडचे तुम्ही जे फोटो काढा, कितीही काढा फोटो व्हिडिओ, जे जे तुम्हाला काढायचे आहे ते काढा आणि आपल्या घरी आल्यानंतर मस्त अपलोड करत बसा, त्याचा आनंद घ्या. तुम्ही परत तो तुमचा मोबाईल ते क्लिप पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला तुमच्या स्वतःचा फिरल्याचा आनंद पण परत वापस होतो आणि आपलं घर पण सुरक्षित राहतं. तर ही काळजी घेणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि कोणीही आपलं स्टेटस जाताना टाकू नये एवढी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो.
आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. मला कमेंट करून ह्यातल्या कुठल्या गोष्टी आवडल्या त्या मला सांगा. अजून तुम्हाला काय पाहायला आवडेल ते पण सांगा. त्याविषयी पण मी एक तुम्हाला छानसा व्हिडिओ बनवून सादर करेन. धन्यवाद. आप Hatake Digitalमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद. परत एकदा Hatake digital channel.